नमस्कार दर्शक मित्र हो, आज एका विशेष कार्यक्रमामध्ये आपली भेट पुन्हा एकदा होते. याल तर हसाल असं म्हणत दर्शकांना बोलवून अगदी मनमुराद हसवणारे, त्यांना खळखळून हसवणारे आणि हसता हसता चिमटा काढून समाजातील अनिष्ट प्रथा आणि रूढी परंपरा यांच्याबद्दल सजगतेने या रूढी परंपरा नष्ट करण्यासाठी प्रबोधन करणारे म्हणजेच हास्य प्रबोधनकार संजीवन म्हात्रे हे त्यांच्या कार्यक्रमाचा तब्बल 600वा भाग साजरा करतायत. आणि हा 600वा भाग साजरा करत असताना या 600 भागांच्या प्रवासामध्ये त्यांनी आपल्या विभागातील आणि केवळ आपल्याच नाही तर जवळपास महाराष्ट्रभरातील सर्व दर्शकांना एक अत्यंत मोलाचा संदेश दिला. हे काय आहेत संदेश, कसा होता हा प्रवास आणि याल तर हसाल याच्यानंतर काय, या सगळ्या गोष्टींवरती आपण त्यांच्याशी आज मनमुराद चर्चा करणार आहोत. आणि आपल्याबरोबर अर्थातच ज्यांची ओळख करूनच द्यायला नको असे याल तर हसाल म्हणत हास्य प्रबोधनाच्या माध्यमातून हास्य परिवर्तन घडवणारे संजीवन म्हात्रे. संजीवनजी नमस्कार.
नमस्कार.
संजीवनजी, सगळ्यात पहिल्यांदा मला तुमचं मनपूर्वक अभिनंदन करावं लागेल.
धन्यवाद.
600वा प्रयोग आणि ह्या 600 प्रयोगांचा प्रवास करताना मला आठवते की 500वा प्रयोगाच्या वेळेला आपण जेव्हा संवाद थेट संवादमध्ये चर्चा केली होती तेव्हा एका मुद्द्यावरती आपण खूप वेळ चर्चा केली होती आणि ते म्हणजे की तुमच्या याल तर हसाल या कार्यक्रमामध्ये तुम्ही केलेला आगरी भाषेचा वापर. आणि तेव्हा तुम्ही सांगितलं होतं की आगरी भाषा जी आहे तिला एक गोडवा आहे, थेटपणे तुम्हाला संवाद साधता येतो, हे माध्यम आहे. आणि दुसरी गोष्ट की आपण एक चर्चा केली होती वस्त्रहरण 4 दशकापूर्वी जेव्हा हे स्टेजवरती आलं, गंगाराम गवाणकरांच्या लेखणीतनं अजरामर झालेल्या या कलाकृतीमध्ये अतिशय मर्यादित क्षेत्रामध्ये बोलली जाणारी मालवणी भाषेचा वापर करायचं धाडस त्यावेळेला केलं गेलं आणि मग उभ्या महाराष्ट्राला या भाषेने वेड लावलं. त्या धाटणीची कदाचित त्याहीपेक्षा जास्त जिच्यामध्ये क्षमता आहे अशी आगरी भाषेचा तुम्ही वापर केलेला आहे. आज पुन्हा एकदा मी त्या प्रश्नावरती तुम्हाला छेडणार आहे की 600 भागांच्यात आगरी भाषेचं हे जे गोडवा आहे किंवा ह्याची जी ताकद आहे, याचे जे सामर्थ्य आहे, याच्या अवतीभोवती हा कार्यक्रम फिरत राहिला, किंबहुना या भाषेतनंच हा कार्यक्रम होत राहिला. आज 600व्या भागाच्या जेव्हा उंबरठ्यावरती आपण आहात तेव्हा पुन्हा एकदा ह्या तुमच्या ॲटिट्यूडकडे तुम्ही काय नजरेने पाहता?
नाही, खरं म्हणजे याल तर हसाल सादर करताना तो कोणत्या भाषेतून असावा असा प्रश्न झाला नाही, कारण लोकांचे प्रश्न लोकांच्याच भाषेतून मांडले तर लोकांना ते जास्त समजतात असा माझा विश्वास होता.
बरोबर.
आणि संत ज्ञानेश्वरांनी सुद्धा संस्कृतमधली ज्ञानेश्वरी प्राकृत भाषेमध्ये आणली, म्हणजे सोपी करून सांगितली. याल तर हसालचा प्रयत्न असाच होता. शिवाय जी पारंपरिक विनोद जो होता, ट्रेडिशनल कॉमेडी किंवा स्टँडअप कॉमेडीचा प्रश्न होता, त्यामध्ये वेगवेगळ्या अभिनेत्यांचे आवाज काढण्याची जी परंपरा चालली होती, याल तर हसालनी पहिल्यांदा ही परंपरा खंडित केली आणि विनोद करताना तो निखळ द्यावा.
अगदी बरोबर.
म्हणजे सुरुवातीपासूनच आम्ही असे एथिक्स पाळले की लुळे, लंगडे, पांगळे, गरीब, दुबळे, स्त्रिया, कमरेच्या खाली याच्यावर विनोद न करता समाजातल्या रूढी परंपरा, अनिष्ट चालीरीती याच्यावर जर आपण भाष्य केलं आणि त्या विनोदाच्या पद्धतीने जर आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या तर त्याचा परिणाम जास्त होतो. त्यामध्ये लोकांना त्यांच्या चुका तर कळतातच, शिवाय समाजामध्ये काय काय विकृत गोष्टी चालू आहेत त्याचं चांगलं सम्यक ज्ञानसुद्धा त्यांना होतं आहे. आणि याल तर हसालने मला वाटतं 600 प्रयोगानंतर ही लोकांचीच पसंती आहे. याल तर हसालने 600 प्रयोग केले असं म्हणण्यापेक्षा आमच्या प्रेक्षकांनीच आमच्याकडून 600 प्रयोग करून घेतले असंच आपल्याला म्हणावं लागेल.
फॅन्टॅस्टिक.
कारण कोणत्याही अभिनेत्याला किंवा कोणत्याही कलाकाराला त्याचे खूप प्रयोग व्हावेत असं नेहमीच वाटत असतं, तो करायलाही तयार असतो, परंतु रसिकांची साथ त्याला मिळाली पाहिजे. परंतु मी ह्याचं संपूर्ण श्रेय हे रसिक मायबाप प्रेक्षकांनाच आहे की त्यांनी आमच्याकडून 600 घेतले करून आणि तेच आमच्याकडून 6000 सुद्धा करून घेतील जर आम्ही त्यांना नवीन नवीन देण्याचा प्रयत्न करू तर.
एखादं नाटक किंवा सिनेमा याचा बाप म्हणजे त्याचा निर्माता असतो. पण हे जे म्हटलं जातं हे खरोखर शब्दशः खरं असतं की एखाद्या कार्यक्रमाचं पितृत्व हे त्या निर्मात्याच्या खांद्यावरती असतं. त्या कार्यक्रमाचं यश अपयश हे त्याच्या नियोजनामध्ये असतं आणि निर्मात्यांनी खंबीर असलंच पाहिजे, कणखर असलंच पाहिजे असा या सिनेनाट्य सृष्टीचा नियम आहे. आणि याल तर हसाल चे असेच खंबीर आणि कणखर निर्माते शेखर म्हात्रे, जे संजीवन म्हात्रे यांचे बंधूसुद्धा आहेत, त्यांच्याबरोबर आता आपण चर्चा करणार आहोत. शेखरजी, पुन्हा एकदा अभिनंदनाने सुरुवात करतो, कारण 600वा भाग म्हणजे एखाद्याकरता हे एक स्वप्नवत अशी ही परिस्थिती आहे. संजीवनजी यांच्याबरोबर तर आपण चर्चा करणारच आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेणारच आहोत की या प्रवासामध्ये एक सादरीकरण करताना त्यांचे अनुभव काय आहेत. पण बिहाइंड the stage म्हणजे स्टेजच्या पाठीमागच्या बाजूची जी आघाडी होती ही तुम्ही सांभाळत होतात, त्यामुळे अगदी पहिल्या एपिसोडपासून ते 600व्या एपिसोडपर्यंत एक निर्माता म्हणून तुमचा काय अनुभव आहे?
अनुभव दोन प्रकारे येत असतात नेहमी कार्यक्रम सादर करताना, पण आम्हाला नेहमी बाय गॉड ग्रेस म्हणजे देवाची एक आमच्यावर खूप मोठी कृपा आहे आणि नेहमीच राहिलेली आहे. आणि नेहमीच आज 600 प्रयोग सादर करताना, 600 प्रयोग करताना गोडच अनुभव आले आणि ते गोड अनुभव रसिक प्रेक्षकांकडून आले. कार्यक्रम संपल्यानंतर आम्हाला रसिकांची जी गर्दी होते आमच्याकडे, स्पेशली संजीवन म्हात्रेंकडून फोटोग्राफी करायला जी साईन घ्यायला, ते खूप गोड अनुभव. पण जेव्हा आज हा प्रवास बघताना, ऐकताना किंवा जेव्हा पास्टमध्ये आम्ही फ्लॅशबॅकमध्ये जातो तेव्हा असं वाटतं की खरोखर त्यावेळी जो पहिला प्रयोग किंवा पहिल्या प्रयोगापासून आम्ही बॅकस्टेज सांभाळायचो, मी अजय आणि संजीवन म्हात्रे करायचे, त्यांच्या बाजूला मी बसायचो, पुढची कविता कुठली घ्यायची आहे, प्रेक्षकांचा रिस्पॉन्स काय आहे, कार्यक्रम पकड घेतोय की नाही आहे, पकड घेत नसेल तर काय चेंजेस करायला पाहिजे, ते अगदी हळुवारपणे मी त्यांना सांगत गेलो. पुढे पुढे प्रेक्षकांच्या सूचना, कलाकारांच्या सूचना, एक एक कलाकार ॲड होत गेला. आज माझी टीम अशी मजबूत आहे की खरोखर कुठल्याही निर्मात्याला मिळायला नसेल अशी टीम माझ्याकडे आहे.
शेखरजी, मला एका अगदी प्रश्नावरती मुद्दाम तुमचं लक्ष खेचून घ्यायचं आहे. गरज पडेल तेव्हा शेखर म्हात्रेंना आम्ही अगदी कोरस देताना सुद्धा बघितलेलं आहे व्यासपीठावरती, आणि ह्या शेखर म्हात्रेंना अगदी गुपचूप काळोखात कोपऱ्यातनं एका कार्यक्रमाचं अवलोकन करताना सुद्धा बघितलेलं आहे. तर ह्या निरनिराळ्या भूमिका एक निर्माता म्हणून करणं तसं तुमच्याकरता कितपत अवघड गेलं?
एवढं अवघड नव्हतं, कारण रसिकांचं भरभरून प्रेम अगदी म्हणजे कार्यक्रम सुरू झाला की अगदी पहिल्या पहिल्या आणि दुसऱ्या मिनिटाला लाफ्टर येतो आणि तेव्हाच आम्हाला वाटतं की कार्यक्रम आता पकड घेत चाललेला आहे. पण कधी कधी बॅकस्टेजला राहून मग कुठला मुद्दा विसरतो आहे आपण, कुठला मुद्दा पकड घ्यायला पाहिजे, प्रेक्षकांच्या काय अपेक्षा आहेत आपल्या, ते मी प्रेक्षकात कधी कधी बसून त्यांच्यामध्ये प्रेक्षकात राहून त्यांची चर्चा ऐकून तसं अवलोकन करायला बॅकस्टेजला आम्ही सांगतो. थिएटरला कार्यक्रम असला की आम्हाला एक मध्यंतर मिळतो, त्याच्यामध्ये आम्हाला डिस्कस करायला मिळतं. पण जेव्हा असा लाईव्ह शो असतो, स्टेजवर लाईव्ह शो असतो, गावामध्ये किंवा विविध मंडळांमध्ये, महोत्सवामध्ये लाईव्ह शो असतो, तेव्हा ब्रेकअप नसतो, it's unbreakable, 2.5 तास ब्रेक नसतो. आणि त्यावेळी सुचवणं म्हणजे एक प्रकारे गोंधळी अशा खुणाविणा करतो, तशा आमच्या खुणा आता 600 प्रयोगापर्यंत संजीवन म्हात्रेंच्या वादकांच्या, आमचे ते ढोलकीपट्टू आमच्या डॉक्टर संजय भगत ह्यांना सगळ्यांना माझ्या खाणाखुणा माहिती आहेत. आवाज बरोबर आहे का, पकड घेते का, अगदी प्रेक्षकांचा रिस्पॉन्स कसा आहे, कुठल्या प्रेक्षकांचा रिस्पॉन्स आपल्याला चांगला मिळेल, आणखी काय बदल केला पाहिजे, हे सर्व आमच्या खाणाखुणांनी आणि डोळ्यांच्या इशाऱ्यांनी चाललं. इवन आमचे साऊंड सिस्टमवाले सुद्धा आहेत, त्यांनाही आता सवय झालेली आहे की खाणाखुणांनी अगदी म्हणजे बोलायला लागत नाही आणि प्रेक्षकांच्या निदर्शनात न आणता कार्यक्रम कसा अगदी पूर्ण आपण 100% कसा आपल्या रसिकांना देऊ ते आम्ही करत असतो.
कार्यक्रमामध्ये जे बदल करायचे असतात साधारणपणे की एखादं ॲडिशन डिलिशन हा निर्णय घ्यायचा असेल तेव्हा साधारणपणे तुमची यंत्रणा काय असते?
आमची यंत्रणा म्हणजे हा सक्सेसफुल याल तर हसाल आत्तापर्यंत 600 प्रयोगापर्यंत आला, याचं पूर्ण श्रेय जातं रसिकांना. नेहमी रसिकांच्या सूचना येतात आम्हाला. मोठे आम्ही पोलिसांसाठी सुद्धा कार्यक्रम केला तेव्हा अक्षरशः literally one and one public, A to Z public Sanjeevan Mhatre यांनी मला हात मिळून गेली इथे ह्याच थिएटरला आणि प्रत्येकाच्या सूचना ह्याच होत्या, 100% मस्त, अगदी एक नंबर प्रयोग आहे. काही काहींच्या सूचना आम्ही आल्या त्या काटेकोरपणे पालन केलं. पण जसं तुम्ही प्रश्न केलात की प्रत्येक शोच्या वेळी डिलीट काय करायला पाहिजे किंवा काय नवीन द्यायला पाहिजे, त्यावेळी आम्ही करतो का ह्या गावामध्ये किंवा आजूबाजूच्या ह्या गावाच्या पंचकोशीमध्ये आपला कार्यक्रम कधी झाला, त्यावेळी आपण काय दिलेलं आहे, आता काय आपण देऊ शकतो, आता देण्यासाठी आपल्याकडे कुठलं नवीन पॅटर्न आहे आणि इथल्या समस्या काय.
ओके. ओके.
आता आम्ही बार्शीवला कार्यक्रम केला किंवा त्या साईडला कार्यक्रम केला, जिथे काशीद बीचला चिकणी गाव आहे, तिथे गवळी समाज आहे.
बरोबर.
तिथे गवळी समाजाचा प्रश्न काय आहेत किंवा त्यांना कुठलं पॅटर्न आवडेल, किंवा देवळीला कार्यक्रम, पेणमध्ये, अलिबागमध्ये कार्यक्रम होतो, तिथे म्हणजे आपल्याकडे जेव्हा उलवा किंवा ह्या साईडला पंचकोशीमध्ये जसा 100% आगरी समाज आहे तसा अलिबाग पेणमध्ये 100% आगरी समाज आपण बोलू शकत नाही. तरीही त्या याच्यामध्ये एवढा रिस्पॉन्स आम्हाला भेटला आणि आमचं पूर्ण काय डिलीट करायला पाहिजे आणि काय द्यायला पाहिजे हे पूर्ण टीम डिसाईड करते. संजीवन म्हात्रे अगदी मनमोकळेपणाने टीमशी बोलत असतात की आपल्याला काय द्यायला पाहिजे, इथे काय द्यायला पाहिजे, आपण मागच्या वेळी आलो तेव्हा हे दिलेलं. मग अगदी आमच्या कलाकारांना फुल फ्रीडम आहे की तू त्यांची मतं ते कोण संजीवन म्हात्रे मला फुल बोलून दाखवतात की आम्ही हे करायला पाहिजे. जसं 500 प्रयोगाचा आपण फ्लॅशबॅक बघितला तर 500 प्रयोग पहिला प्रयोग कसा झाला त्याची एक झलक तुम्ही यूट्यूबवर सुद्धा पाहू शकता.
बरोबर.
ते पहिले संजीवन म्हात्रे तबला वाजवायचे, त्याच्यानंतर एक एक कलाकार कशी एंट्री झाली तसं सजेशन, हे सजेशन 500 प्रयोग सादर करण्याच्या 10 मिनटं अगोदर आलं. आणि ते पण माझे आमचे हार्मोनियम वादक आणि आमचे निवेदक हरेश पाटील आणि आमचे कोरस आहे शशिकांत म्हात्रे आणि जे पहिल्या प्रयोगापासून आमच्यासोबत आत्तापर्यंतसुद्धा आहेत अजय पाटील आणि डॉक्टर संजय भगत, ह्या सगळ्यांनी आम्ही डिस्कस करतो. 10 मिनिटात निर्णय झाला का 500व्या प्रयोगापर्यंत, पहिला टू 500व्या प्रयोगापर्यंत एक एक कलाकार कसा एंट्री होत गेला आणि ते आम्ही दाखवले त्याच्यात. आणि ते इतकं लोकांना आवडलं भरभरून, अगदी म्हणजे आमचे प्रेरणास्थान आहेत ते रविशेठ पाटील, आणि भरभरून त्याला कौतुक केलं आमचं. आणि अशा प्रकारे आम्ही काय डिलीट करायला पाहिजे, काय द्यायला पाहिजे, सगळी टीम डिसाईड करते.
शेखरजी, आता तुम्ही म्हणालात की एखाद्या ठिकाणी कार्यक्रम करत असताना त्या ठिकाणी तुम्ही अभ्यास केलेला असतो की अगोदर कार्यक्रम कधी झाला, आत्ता काय पाहिजे. मग एकंदरीत हे जे डाटा अनालायझिंगचं काम आहे ही जबाबदारी कोणाची असते?
डाटा अनालायझिंग आम्ही एकतर संजीवन म्हात्रे प्रत्येक शोचे त्यांच्याकडे एक रेकॉर्ड आहे, काय सादर केलेलं आहे, काय सादर करायला पाहिजे. सराई कुठली चालू आहे, समजा लग्न सराई चालू असेल तर आमची एक कविता त्याच्यामध्ये जी मांडव प्रथेवर आहे, लग्नावर आहे, ती त्या कार्यक्रमाचा प्राण आहे. आणि त्याच्यामध्ये आता लग्न सराई चालू आहे, त्याच्यामध्ये काय ॲडिशन टाकायला पाहिजे. पण ॲडिशन पण अशी आम्ही आत्तापर्यंत अशा काटेकोरपणे पालन केलेलं आहे आमच्या टीमने. स्पेशली संजीवन म्हात्रेंचे जरी मी निर्माता असलो तरी सादर करते ते सर्वे सर्व ते, आणि रसिकांना काही खुपू नये, म्हणजे काही दिसू नये अशी आपण काय ॲडिशन करू शकतो, असं त्याच्यामध्ये बदल घडवून आम्ही ते करत असतो.
संजीवनजी, मी आता ह्या पुन्हा 600व्या कार्यक्रमाच्या उंबरठ्यावरती एक महत्त्वाच्या प्रश्नाला पुन्हा एकदा हात घालतोय, ते म्हणजे की ह्या समाजातील अनिष्ट रूढी परंपरा ह्याच्यात आज आपण बघतो की जवळपास 60 ते 70 आपल्या विभागातली लग्न ही एका दिवसामध्ये होतात, मांडव प्रथा बंद होत आहेत. हे परिपूर्णपणे तुमच्या कार्यक्रमाचं यश आहे. पण याही बरोबर फिमेल फॉर्टिसाईडच्या या कॅम्पेनमध्ये की म्हणजे मुली त्यांना मिळणारा सन्मान किंवा मग मुलासाठी असलेला अट्टाहास हा अत्यंत महत्त्वाचा विषय. या विषयालाही तुम्ही तितक्याच प्रभावीपणे हात घालता, लोकांच्या मनामध्ये घर करून गेला आहात तुम्ही त्या विषयावरती. तर ह्या सगळ्याचं जेव्हा तुम्ही रूपरेखा बनवत होतात की कार्यक्रमाचं स्वरूप कसं असावं, तेव्हा ह्याच तीन प्रश्नांची तुम्ही निवड का केलीत?
प्रश्नांची गंभीरता लक्षात घेऊन आम्ही क्रम ठरवतो की सध्या समाजाला कोणत्या विषयाची गरज आहे. आणि ज्यावेळी हे ओव्हरऑल एक कॅम्पेन सुरू होतं की हत्या होत आहेत फिमेल फॉर्टीसाईडच्या, आणि त्याच्यानंतर हा प्रश्न बोलीभाषेत मांडायचा, तर प्रत्येकाला मुलगा तर पाहिजे हे तर आपण एकदम एकदम अत्यंत बंद करू शकत नाही, परंतु मुलानंतर एक मुलगी असावी म्हणून मी पोराच्या पाठीवर पोर पाहिजे ही कविता लिहिली त्यावेळी.
अगदी बरोबर,
आणि त्याच्यानंतर एकाच वेळी ह्याच्यामध्ये 2-3 प्रश्न आले, म्हणजे मुला-मुलींमध्ये भेदभाव होतो हा एक प्रश्न आम्ही त्याच्यामध्ये मांडतो, मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न मांडतो, आणि त्याच्यानंतर स्त्रीभ्रूण हत्या रोखण्यासाठी आम्ही त्यांना उद्युक्त करतो, आणि जे काही वुमेन हॅरेसिंग होते सगळीकडे त्याच्यावरही आम्ही भाष्य करतो. म्हणजे तुमची बहीण सुरक्षित असेल तर हवी असेल तर दुसऱ्यांच्या बहिणीला मान द्या रे, असं एकाच कवितेमध्ये 4 ते 5 प्रश्नांना म्हणजे ते एकत्रच येतात सगळे प्रश्न. म्हणजे संपूर्णपणे भारत देश हा स्त्रियांना मोठं मानतो, परंतु स्त्रियांच्याच विषयाचे प्रश्न भारत देशात फार गंभीर होत आहेत.
बरोबर.
आणि हे लक्षात घेता याच्यावर कुठेतरी भाष्य झालं पाहिजे, मार्गदर्शन झालं पाहिजे आणि समाजाला हळूच चिमटा काढला पाहिजे, म्हणून मग पोराच्या पाठीवर पोर पाहिजे ही कविता आली. आणि नंतर ती इतकी पॉप्युलर झाली की जवळजवळ 450 ते 500 कार्यक्रमामध्ये ती कविता कॉन्स्टंट आहे. इतर कार्यक्रम बदलत राहतो, परंतु ती कविता मात्र अजिबात बदलत नाही आहे, ती सर्वांना ती हवीच असते.
पण ही कविता मात्र बदलली.
त्याशिवाय आम्ही हाही प्रश्न मांडला की मुलं 5-5 मुलं, 6-6 मुलं मुलासाठी आणि त्या बिचाऱ्याच्या महिलेचे एवढे हाल होतात, त्याच्यानंतर मग मुलांमध्ये अंतर किती असावं, या सगळ्या गोष्टी म्हणजे एका कवितेमधून आपण या सगळ्या गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे सगळं विनोदामधून होतं, हसत खेळत होतं आणि मार्मिक पद्धतीने होतं. आणि त्याच्यामुळे ही कविता सगळ्यांची लाडकी कविता आहे, म्हणजे पोराच्या पाठीवर पोर पाहिजे ही सगळ्यांची अत्यंत लाडकी कविता आहे. दुसरा प्रश्न की आमच्या समाजामध्ये जमिनी गेल्या आणि त्याचा जो पैसा आला, त्याचा पैसा आला आणि त्याच्यानंतर मनाचे जे कंगोरे आहेत त्याच्यामध्ये द्वेष ही मूल भावना आहे आणि त्याच्यामुळे द्वेषाचं रूपांतर दिखाव्यात होतं पुढे, की मी जर तुमचा द्वेष करत असेल तर माझ्याकडे काय काय ते दाखवणार. आणि नॅचरली आमच्याकडे पैसे आल्यामुळे पैसे दाखवण्याची पद्धत सुरू झाली, मग दाखवायचे कुठे तर लग्नात दाखवायचे.
बरोबर.
आणि त्यामुळे काय होतं की ज्यांनी एवढे दाखवले तर मी त्याच्यापेक्षा जास्त करणार, यांनी हे केलं तर मी त्याच्यापेक्षा जास्त करणार.
स्पर्धा आली त्याच्यामध्ये.
त्यामुळे मूळ ज्या प्रथा होत्या त्या तिथेच राहिल्या आणि वेगळ्या अनिष्ट प्रथा सुरू झाल्या. आणि यामुळे मांडव प्रथेचा विरोध न करता मांडव प्रथेतला अनाठाई खर्च आहे. मांडव प्रथेमध्ये जे काही दारू वगैरे प्रकार आहे तो कमी करण्याचा आम्ही या कवितेतून आवाहन केलं. आणि मला असं वाटतं की आम्ही बऱ्यापैकी त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. कारण ही कविता तर लोकांना हसून हसून लोटपोट करतेच, पण त्याशिवाय ही हळूच चिमटे काढते की आपण त्या ठिकाणी वधूवरांना शुभेच्छा द्यायला जातो की दारू प्यायला जातो, की यामुळे लोकांना मला तर वाटतं की जे आपल्या आगरी समाजातील अनेक धुरण्यांनी प्रयत्न केले की यामध्ये खर्च कमी होईल आणि अनेक ग्रामपंचायतींनी सुद्धा आता असे ठराव घेतलेले आहेत की एका दिवसातच लग्न झालं पाहिजे वगैरे वगैरे, किंवा खर्च कमी केला पाहिजे.
अगदी बरोबर. दारू प्यायला जातो.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये, समाजाच्या बदलण्याच्या प्रक्रियेमध्ये याल तर हसालने एवढासा खारीचा वाटा उचलला याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कारण समाज बदलतो आणि समाजाच्या बदलण्याचा वेग वाढवण्याचा असेल तर जसं रासायनिक अभिक्रियेचा वेग वाढवण्यासाठी कॅटलिस्ट टाकतात, तर याल तर हसालने कॅटलिस्टची भूमिका केलेली आहे असंच मला वाटतं की त्याचं संपूर्ण श्रेय आम्ही आमच्याकडे कधीच घेणार नाही, तेवढ्या आमची पात्रतासुद्धा नाही.
अगदी बरोबर.
परंतु जेवढ्या समाजसुधारकांनी हे प्रयत्न चालू केलेले आहेत, आणि हा प्रश्न फक्त आगरी समाजाचाच नाही आहे, तर अनेक मोठे नेते, कारखानदार किंवा दिग्गज लग्नामध्ये अफाट खर्च करतात आणि तो खर्च एका चांगल्या गोष्टीसाठी लावला तर भारत देशातले अनेक प्रश्न मार्गी लागू शकतात. त्यामुळे हा जो विषय आहे हा फक्त आगरी समाजाचा नसून संपूर्ण भारत देशाचा प्रश्न आहे, सगळ्या जाती धर्मांचा प्रश्न आहे की लग्नांवर किंवा इतर गोष्टींवर, दिखाव्यांवर खर्च न करता, अनाठाई न खर्च करता कमी खर्च करावा आणि तो खर्च चांगल्या गोष्टींसाठी लावावा, ह्याचा एक संदेश यामधून देण्याचा प्रयत्न केला.
संपूर्ण समाज अनाठाई खर्च गोष्टीसाठी.
आणि म्हणून हा कार्यक्रम सगळ्यांनाच अपील करतो, म्हणजे आबालवृद्धापासून, म्हणजे अगदी लहान मुलांपासून सगळ्यांना अपील करणारा, महिलांना, पुरुषांना, मुलांना, वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना अपील करतो तो कार्यक्रम. आणि म्हणूनच मला वाटतं की तो यशस्वी कार्यक्रम असावा.
दर्शक हो, एखाद्या ऑर्केस्ट्रामध्ये किंवा एखाद्या स्टेजवरच्या सादरीकरणामध्ये मुख्य आर्टिस्टला जे सपोर्ट करतात त्यांचं उदाहरण लोकांना सांगण्याकरता मी अगदी आवर्जून एका गोष्टीचं उल्लेख करतो, ते म्हणजे की ऑपरेशन करताना एका प्रतित्या सर्जनला त्याचा मदतनीस जो असतो त्यांनी हातात दिलेलं शस्त्र किती महत्त्वाचं आहे, तेव्हा ते जे गिव्ह अँड टेक असतं किंवा त्यांच्यातली जी केमिस्ट्री असते ही नेहमी त्या सर्जरीच्या यशस्वी होण्यापाठीमागचं एक मुख्य कारण असतं. आमच्या स्टेजवरच्या सादरीकरणात पण असंच असतं की मुख्य आर्टिस्टला जी साथ दिली जाते ती साथ अत्यंत महत्त्वाची असते. तिथलं ऑपरेशन 100% सक्सेसफुल होण्याकरता ती साथ अत्यंत महत्त्वाची असते. आणि संजीवन म्हात्रे यांना जवळपास गेले 520 भागांमध्ये साथ करणारे, त्यांच्या कार्यक्रमाची उंची आणखीन वाढवणारे मधुकर कडू माझ्याबरोबर आहेत. त्यांच्याबरोबर मी आज गप्पा मारणार आहे, त्यांच्याबरोबर मी जाणून घेणार आहे. मधुकरजी, सगळ्यात पहिल्यांदा मला सांगा की याल तर हसाल या समूहामध्ये, या फॅमिलीमध्ये तुमची एंट्री कधी झाली?
मी त्यांच्या सुरुवातीपासून बघायचो, तो आणि अजय जे दोघेजण कार्यक्रम करायचे. त्याच्यानंतर त्यांच्या कार्यक्रमामध्ये एक धीरेन आमचा एक मित्र होता, तो निवेदन करायचा. त्याने सांगितलं की संजूभाई आपण एक मधुकरला पण एंट्री देऊया. तर मला त्यांनी एक वरच्या उलव्याच्या कार्यक्रमामध्ये 80व्या कार्यक्रमापासून तो आत्तापर्यंत मी नॉनस्टॉप त्यांच्यासोबत आहेच.
Very good. मला सांगा मधुकरजी, I think तुम्ही सिंथेसायझर वाजवता, बऱ्याचशा वेळेला असं होतं की संजीवनजी ज्या गोष्टी सादर करत असतात तेव्हा त्यांना जी प्रॉपर्टी लागते ती देण्याचं काम तुमच्याकडे असतं. असं कधी झालंय का हो की असं संजीवनजी मागतायत, तुमच्याकडे देण्यात काहीतरी चूक झाली आणि स्टेजवरती अशी वेगळीच गंमत झाली, असं कधी झालंय?
नाही, कधी असं झालं नाही, पण थोडासा लेट झाला तर त्याच्यातून पण संजीवन सर एक वेगळाच मार्मिक काढतात आणि तो एक वेगळाच जोक्स होतो. थोडा जर लेट.
म्हणजे एक वेगळा अनुभव येतो तुमच्यासाठी.
हां हां हां.
मधुकरजी, मला एक सांगा की तुम्ही हा प्रवास फार जवळून बघितलेला आहे आणि आज याल तर हसालच्या माध्यमातून हे कार्यक्रम करत असताना जे आज तुम्ही पॉप्युलर झालेला आहात, तर मग जेव्हा तुम्ही लोकांच्यात असता तेव्हा मग कसा लोकांचा जो